नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. लोकनेते दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील साहेब आपल्या सोबत आहेत. अर्थातच कालचा दिवस विमानतळाचा उद्घाटन जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया कदाचित आपण ऐकली असेल, परंतु प्रभात पर्ववर पहिल्यांदा त्यांची ही प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. खरं म्हणजे कालच्या विषयाबाबत मला थोडीशी विचारणा करायची आहे की काल संपूर्ण फॅमिलीला आपल्याला तिथे उद्घाटनासाठी बोलवलं होतं, तर नक्की कोणाकोणाला बोलवलं होतं आपल्या फॅमिलीला? म्हणजे
असं विशिष्ट नाव घेऊन नव्हतं बोलवलं, पण त्यांनी 5 ते 6 पासेस आम्हाला पाठवले होते.
ओके,
आणि त्याच्यामुळे माझे दोन्ही भाऊ, आम्ही दोघे भाऊ, माझ्या दोन्ही बहिणी असे म्हणजे आणि आमचे कुटुंबीय असे आम्ही सगळेजण तिथे त्या कार्यक्रमाला जायचं ठरवलं होतं.
कुटुंबीय,
आधीच ठरवलं होतं आपण या कार्यक्रमाला जायचं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्या कार्यक्रमाला काल गेलो होतो.
हे सिडकोकडनं निमंत्रण होतं आपल्याला?
सिडकोकडनं मला ज्या पत्रिका आल्या होत्या त्या सिडकोकडनं आल्या होत्या. नंतर आपल्या BJP कार्यालयातनं पण आल्या होत्या म्हणजे पासेस, परंतु सिडकोकडनं मला पत्रिका आणि त्याचे जे पासेस असतात ते आले होते.
ओके, बरं. अर्थातच कालच्या दिवस सगळ्यांना अशी इच्छा होती की बाबा लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावा संदर्भात कुठेतरी मोदी साहेब बोलतील असं इच्छा होती लोकांची, परंतु ते त्या ठिकाणी तसा काय उल्लेख झाला ना. निश्चितच अनेक भूमिपुत्रांना याविषयी थोडंसं आशा होती, ती निराशा झाली असं म्हणूया. तर तुमची त्यावेळची काय प्रतिक्रिया होती नेमकं?
नक्कीच मला पण त्यावेळी थोडंसं वाईट वाटलंच होतं, कारण मला किती माहीत आलं की ती त्यावेळी संपूर्ण नावाची घोषणा आज होणार नाही हे मला माहीत होतं, परंतु कुठेतरी थोडासा संदर्भ येईल, कुठेतरी थोडासा त्याचा उल्लेख होईल अशी मनाला असं वाटत होतं की उल्लेख केला जाईल.
नाही, थेट जरी तिथे घोषणा नाही केली तरी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष तसं
नाही, हा थेट नाही तरी उल्लेख उल्लेख, परंतु त्या पद्धतीचा उल्लेख काही केला गेला नाही. तसं म्हणाल तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये दिबा पाटील साहेबांबद्दल गौरवोद्गार नक्कीच काढले, परंतु हे होत असताना प्रत्यक्ष नामकरण या विषयावर कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही, कुठल्याही प्रकारचा विषय झाला नाही.
देवेंद्र फडणवीस
त्यावेळी थोडंसं वाईट वाटलंच होतं, नक्कीच 100% वाईट वाटलं होतं. परंतु नंतर या गोष्टीचा सारासार विचार केल्यानंतर लक्षात आलं की ते वाईट वाटलं होतं तसं वाईट वाटून घ्यायला नव्हतं, माणूस म्हणून वाईट वाटणं साहजिक आहे. कारण वाट परंतु नंतर जर सगळा आधीची जे आपल्या कालावधी बघितला किंवा आधीचे जे फडणवीस साहेबांबरोबर जे 3 तारखेला मिटिंग झाली होती त्याचा सगळं जर नीट अभ्यास केला तर असं लक्षात आलं की फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की 60 दिवसांनी या गोष्टी होतील, सुमारे 60 दिवसांनी या गोष्टी होतील.
अर्थात दिबा पाटील साहेबांच्या सुपुत्र असल्या कारण ती भावना असणार आहे.
आणि दिबा पाटील साहेबांचं नाव हे पहिलं विमान उडण्याच्या आधी जी अनाऊन्समेंट होईल ती त्यांनी सांगितली होती की दिबा पाटील साहेबांच्या नावानेच होईल. म्हणजे त्यांनी 60 दिवसाची मुदत ऑलरेडी आम्हाला सांगितली, पण तरी ती शेवटी एक आपलं मन असतं, कुठे ते वाटतं की आपल्या प्रेमापोटी ते व्हायला हवं, नाही झालं ठीक आहे, काही असं दुःख किंवा हे नाही, थोडंसं फील झालं, खंत वाटली होती, पण आत्ता नाहीये, त्यावेळी वाटली होती.
खंत होती मला. नाही, आता अजून देखील तुम्हाला विश्वास आहे की येत्या पुढच्या काही कालावधीमध्ये जो लिमिट दिलेला आहे, जो पिरियड दिलेला आहे, त्या पिरियडमध्ये परत एकदा दिबा पाटलांच्या नावाची ऑफिशियल घोषणा होईल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच होणार आहे.
कारण जी आपली पुन्हा 3 तारखेच्या मिटिंग तसे सांगतो, 3 तारखेच्या मिटिंगमध्ये आपल्या समाजाचे, आपल्यावर दिबा पाटील साहेबांवर प्रेम करणारे जवळ सुमारे 50-60 आपले मेंबर्स तिथे हजर होते. त्यामध्ये आपले रामशेठ ठाकूर साहेब होते, गणेश नाईक साहेब होते, कपिल पाटील साहेब होते, जगन्नाथ पाटील साहेब होते, खासदार सुरेश म्हात्रे होते आणि संजीव नाईक होते, मंदाताई होत्या, माजी आमदार राजू दादा होते, माजी आमदार सुभाष भोईर होते, अशी बरीच मंडळी म्हणजे प्रमुख गायकवाड होते, जगदीश गायकवाड होते, मोठ्या प्रमाणात आपले सगळे कार्यकर्ते आणि नेते त्या तिथे उपस्थित होते.
बाळामामा होते.
आणि एवढ्या सगळ्यांच्या समक्ष त्यांनी सांगितलं होतं की 60 दिवस लागणार आहेत, हे स्पष्ट सांगितलं होतं. इव्हन त्यांनी हा सुद्धा विषय सांगितला होता, दिशादर्शक ठरावांबद्दल आपलं ज्या बोर्डांबद्दल जे आपलं ऑब्जेक्शन आहे की आम्हाला नामकरण नाही, विमानतळ चालू करताना एक ठराविक हे असतात की दिशादर्शक बोर्ड लावणं हे कंपल्सरी असतं आणि ते आज आम्हाला लावताना त्याचं नाव आत्ताच्या घडीला काय आहे की नवी मुंबई आहे, त्याप्रमाणे आम्हाला ते आत्ता बोर्ड लावायला लागेल. तुम्ही अजिबात चिंता करू नका, जसं आपलं नाव रजिस्टर डिक्लेअर होईल तसं आपला दिबा हे जे सगळे बोर्ड आहेत त्या बोर्डांवर दिबा पाटील साहेबांचं नाव आपल्याला दिसेल.
बरं, आता या सगळ्या कालच्या घटनाक्रमानंतर तुमची कुठली वरिष्ठांची वगैरे चर्चा झाली का की बाबा कालच्या दिवशीच नाही उद्घाटनाच्या वेळी नाही दिबा पाटलांच्या नावाची घोषणा झाली, मग आता खरोखर या सगळ्या म्हणजे कालच्या कार्यक्रमानंतर आपल्या ज्येष्ठ मंडळींची याविषयी चर्चा झाली का?
हो, झाली ना. त्यांनी मला म्हणजे त्यांना पण त्यावेळी ते वाईट वाटलं होतं, पण त्यांनी सुद्धा मी काल नाही झाली आज झाली, त्यामुळे त्यांनी पण नंतर या गोष्टीचा जर शांतपणे विचार केला आणि त्यांनी पण हे सांगितलं की अरे आपण जेव्हा गेलो होतो तेव्हा आपल्याला 60 दिवसाची मुदत दिली आहे, म्हणजे आपण नक्कीच 60 दिवस, आणि तिथे आपण ते त्यांचं ऐकलं होतं की असं नाही की त्यावेळी तिथे जर विरोध केला असता की नाही बाबा उद्घाटनाच्या वेळी, तिथे आपण त्यांना हो म्हटलं होतं की आम्ही 60 दिवसांनी आपण हे करूया.
सारासार विचार केला.
आणि असं असताना आपण आपलं मन सांगत होतो हो ठीक आहे, पण 60 दिवसाची मुदत दिलेली असताना 60 दिवस थांबणं हेच योग्य होईल असं आमच्या सगळ्या वरिष्ठांचे आहे. पण त्याच्या आणखीन त्याच्या पुढे जाऊन सांगतो की आता 8-10 दिवसावर दिवाळी आलेली आहे, तर दिवाळी झाल्याबरोबर आपली जी सर्वपक्षीय संघटना आहे दिबा पाटील साहेबांच्या नामकरणासाठीची, तिची मीटिंग होईल. त्या मीटिंगमध्ये सगळ्यांना बोलवलं जाईल आणि त्या मीटिंगमध्ये पुन्हा या गोष्टीची चर्चा होईल आणि तिथे काय निर्णय होईल तो आम्हाला बांधील राहील, मला स्वतःला बांधील राहील. म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून इथे पुन्हा मुलगा म्हणून नाही बोलत, ते कार्यकर्ता म्हणून मला बांधील राहील हा निर्णय, सगळ्यांचा मीटिंगमध्ये ठरलेला निर्णय तर सर्वांनाच बांधील राहील.
बरं, ही तर चर्चा झाली, परंतु अजून एक गोष्टीविषयी मला आपल्याला विचारायचं आहे की काही लोकांनी म्हणजे आपल्यावर प्रचंड टीका देखील केलेली आहे की बाबा दिबा पाटलांचा मुलगा होता त्यावेळेला तुम्ही विचारलं पाहिजे होतं या सगळ्याचा म्हणजे तिथल्या वरिष्ठांना की का नाव दिलं जात नाही वगैरे, नाही का?
मला अतिशय हास्यास्पद वाटतंय, माझ्यावर अतिशय खालच्या पातळीवर टीका केली गेली आहे, परंतु तरी देखील मला हास्यास्पद वाटतंय. अहो, माझ्या बापाचं नाव द्या म्हणून मीच तिथे उठून उभं राहायचं.
एवढे हजारोच्या संख्येने तिथे कार्यकर्ते होते, त्याच्यापैकी कोणीतरी उठून विचारायला पाहिजे होतं. आम्ही दोन भाऊ तिथे होतो म्हणून आम्ही विचारायचं, असं कधी होतं का? सागरजी तुम्हीच सांगा. एखादा घरगुती प्रश्न असता आणि मी उठून विचारला असतं तर गोष्ट वेगळी, पण जेव्हा हा प्रश्न समाजाने उचलून धरलेला आहे, आपल्या प्रकल्पग्रस्तांनी उचलून धरलेला आहे, आपल्या शेतकऱ्यांनी उचलून धरलेला आहे, असं असताना दिबा पाटील साहेबांची मुलं काय करत होती हा प्रश्न विचारला अतिशय हास्यास्पद वाटतं. आणि मी सांगतो ह्या जास्त याच्यावर खरं तर तुम्ही प्रश्न विचारलात म्हणून मी उत्तर देतोय, मी हा विषयावर अजिबात व्यक्त होणार नव्हतो, परंतु आता तुम्ही प्रश्न विचारलात, फार जास्त याची मी चर्चा करत नाही, पण मला हा विषय हास्यास्पद वाटतो. म्हणजे माझ्यावर टीका करणं आणि ती पण अतिशय खालच्या पातळीची, काय कारण आहे, काय माझा संबंध आहे? आहे मी भाजपाचा कार्यकर्ता आहे, पण मुलांनी तिथे विचारावं हे बोलणं मला तरी योग्य नाही वाटत आहे.
बाकी लोकांना
कार्यकर्त्यांनी कोणीतरी विचारलं असतं ठीक आहे, काय झालं असतं जास्तीत जास्त तेव्हा ते त्या वेळापुरतं पोलिसांनी पकडून नेलं असतं. तुम्ही हिंमत नाही दाखवली तुमच्यापैकी कोणी, आणि तुम्ही मला विचारलं का नाही म्हणून सांगता.
नाही, बाकी लोकनेते दिबा पाटील यांचे अनेक वर्षापासून म्हणजे जे संस्कार असतील त्या संस्काराच्या बाबतीत कदाचित तुम्हाला चुकीचं वाटतं का मग?
नक्कीच नक्कीच दिबा पाटील साहेबांचे जे संस्कार आहेत त्या संस्कारानुसार असं कुठेतरी कुठल्या तरी एखाद्या जाहीर सभेत किंवा असं उठून उभं राहून बोलणं हे नक्कीच दिबा पाटील साहेबांनी आम्हाला शिकवलेलं नाही आहे. हा, त्या बाबतीत मुळात हे चुकीचं नव्हतंच, म्हणजे तिथे जाहीर झालं नाही चुकीचं नव्हतंच, परंतु जरी जर चुकीचं वाटलं तरी त्याच्या बाबतीत नंतर पत्रव्यवहार करणं वगैरे असं. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता आमचे जे काही सुज्ञ मित्र आहेत, सुज्ञ नातेवाईक आहेत, ते अजूनही आज त्यांचे आम्हाला अभिनंदनाचे फोन येत आहेत. म्हणजे अभिनंदन, दिबा पाटील साहेबांच्या नावाच्या विमानतळाचं उद्घाटन झालं, नक्कीच ते लागेल, असं असे फोन येतात. आणि असं म्हणत असताना उगाचच आपण काहीतरी आपल्या रागाच्या भरात तिथे उठून उभं राहणं मला तरी कुठल्या माझ्या मनात सुद्धा असं आलं नव्हतं आणि होणार नाही. आणि असं ठीक आहे. <laughs>
ओके. तर कालच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर आपण लोकनेते दिबा पाटील साहेबांचे सुपुत्र अतुल पाटील साहेबांची ही प्रतिक्रिया घेतलेली आहे. तुम्हाला ती ऐकल्यानंतर काय वाटतं याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवायची. एक गोष्ट मात्र या ठिकाणी नमूद करावी लागेल की कालच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर अनेक लोकांनी मला देखील फोन केले, खूप लोकांनी, आणि त्यांनी देखील विचारलं नेमका का असं झालं, काय असावं. तर बघा, अर्थातच या सगळ्या गोष्टीची जनतेने किंवा आपल्या संपूर्ण समाजाच्या लोकांनी याविषयी बोललं पाहिजे, परंतु इच्छा काय होती लोकांची हे मी सांगू शकतो की लोकांना असं वाटलं होतं की त्या ठिकाणी एखादा संदर्भ किंवा नामकरणाच्या विषयी मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी तरी किमान जर बोललं असतं, मग त्यानंतर लोकांना काहीतरी त्याविषयी वाटलं असतं. त्यानंतर जर मोदी साहेबांनी जर याविषयी निश्चितच एखादा शब्द काढला असता तर निश्चितच याविषयी लोकांना अजून काहीतरी एक पॉझिटिव्ह या सगळ्या बाबतीत होणार आहे अशी शाश्वती वाटली असती. परंतु ती न झाल्यानं मात्र भूमिपुत्र नाराज झालेले आहेत, ही देखील एक भावना आहे, ही देखील जाणून घेतली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.
नमस्कार.